असं आहे की ह्या जरांगेने एवढा मोठ्या चुका नव्हे खेळे केलेले आहेत की त्यांनी संपूर्ण Maratha समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे Maratha समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचा ताप तसाच वावर आहे. परंतु या कर्तृत्वामुळे या जरांगेच्या Maratha समाजाला सुद्धा जे आहे मी सांगतो की निश्चितपणे त्रास झाला.
आपण कुत्र्याला बिस्किट टाकतो, हाडूक टाकतो, श्रीमंत लोक पेडिग्री टाकतात. काऊन? काऊन की कुत्र्यानं इमान राखावं, भुकत राहावं. आणि असंच मंत्रिपदाचा हाडूक टाकल्या टाकल्या कुत्रं भुकायला लागलं. 4 महिन्यापासून पोटात जंत झाल्यावानी बोच्यात शेपूट घालून बसलेल्या कुत्र्यानं भुकणं चालू केलंच. आणि मुळात हे हाडूकच Maratha आणि OBC वाद लावण्यासाठी टाकलंय त्या दलिंदर टरबुजानं. बघितलं ना, बघितलं ना आता काय बोललंय थेरड. सुरू करू का? हां, तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी तुमचा खास मित्र Trishul. काल त्या छगीनाला मंत्रिपद मिळाले. आता कोणी विरोध करत आहे तर कोणी शुभेच्छा देत होतं. काहीच हरकत नाही, एखाद्या गोष्टीची आशा ठेवून शुभेच्छा द्यायला काहीच हरकत नाही. राज्याचा प्रथम नागरिक असलेल्या मुख्यमंत्र्याचा निर्णय आहे आणि शेवटी लोकांनी मतदान देऊन निवडलंय. पण ज्याला मंत्रिपदासारखी महत्त्वाची जबाबदारी मिळाली ना, त्यांनी काय करावं, कसं वागावं, कसं बोलावं, अरे याला काही तारतम्य असायला पाहिजे की नाही? की पद मिळाल्या मिळाल्या चालू माणसाचं शेण खाणं. अबे उपकार मान जरांगे पाटलांचे, त्यांच्यामुळे तुला मंत्रिपद भेटलं. तुझ्या नवीन बापाच्या बुडाला आग लागली म्हणजे जरांगे पाटील यांचं कार्य प्रामाणिक आहे हे सिद्ध होत आहे. भावांनो, आपण सुरुवातीला पाहिलेली क्लिप ही मंत्रिपद मिळाल्या मिळाल्या त्या माणसाची पहिली प्रतिक्रिया होती. पहिल्या बाईटमध्येच या थेरड्या कुत्र्यानं मालकाच्या आज्ञेप्रमाणे भुकणं चालू केलं. सरळ सरळ स्पष्ट दिसता विषय आहे हो की याची निवडच ह्या कामासाठी केलेली आहे. अबे तू माणूस ना, मानवाच्या पोटी पैदा झाला ना, वय झालं, केस पिकलेत, अनुभव आहे म्हणतो, तरी बी अजून पद आणि पैशासाठी जेलच्या भीतीनं किती आग लावणार बे तू? महामानवांना आदर्श मानतो, जरा त्यांचे विचार पण घे. किती उदार मनाचे होते, कसे सर्वसमावेशक होते. लेका तू कुटक्यासाठी सगळे विचार खुटाडाला टांगलेत. काय तुझे एजंट, ते वडापाव, ते बांग्या सवनीचं सदावर्ते. अरे दुनियाची वासमाऱ्या भोकाची गँग तुही, तुझ्यापेक्षा धंद्यावाल्या बऱ्या बे. अबे जे खातं मिळालं त्या अन्न पुरवठा खात्याची काही जबाबदारी असेल ना की त्या खात्यात Maratha OBC येतं. हेच अशी गुलामी करण्यासाठी तुला पद मिळालंय, हेच अशीच गुलामी करण्यासाठी तुला पद मिळालंय. आज भाजपच्या ज्या जोड्यांना उष्टा गुळ लावून तुला चाटायला ठेवलेला आहे ना, त्याच खेटरांना विष लावून तुला हे लोक संपवतील. हाच इतिहास आहे यांचा, विसरू नको. असो काय म्हणाला रे तू की जरांगेने चुका नव्हे तर खेळ्या केल्या, की त्यांनी महाराष्ट्रामध्ये Maratha समाजाचं नुकसान केलंय. हो ना, पाटील चुका करू शकत नाही, खेळ्याच केल्या, ते बी तुमच्यासारख्या दोन तोंडी हलकट आणि स्वार्थानी बरबटलेल्या चोरांसोबत खेळ्या करून खुळखुळा बनवला तुमचा. आणि म्हणून तर आज पण तुझ्यासारखे भुरे ढवळे पिवळे जातीवादी चिंपांजी पोसावं लागत आहे त्या टरबुजाला. 70 वर्ष फुकटाचं आरक्षण हादडून वरबडून पोट नाही भरलं का तू? पाटलामुळं महाराष्ट्राचं नाही पण तुझं नुकसान नक्की झालं. उशिरा मंत्रीपद भेटलं. अनुभव महाराष्ट्र जाणतो की पाटलांमुळे नुकसान नाही तर गोरगरिबांची पोरं भरती होत आहेत. अबे लागली आहे पोरं नोकरीला. ज्यांचे मुलं बाळ नोकरीला लागलेत ना त्यांना विचार दादांचं काय कार्य आहे. 58,82,000 कुणबी नोंदी, 2 कोटीपेक्षा जास्त मराठ्यांना फायदा. हे मनोज दादांचे उपकार आहेत माझ्या समाजावर. त्रास कोणाला झाला हे तुझ्या बोलण्यातून जाणवतच आहे. आणि Maratha समाज खूप हुशार आहे, तुझ्या सल्ल्याची गरज नाही Maratha समाजाला. तुम्ही तर जरांगे पाटलांचे आभार मानले पाहिजेत, कारण जरांगे पाटील यांचा विरोध करण्यासाठीच तुला देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिपद दिलंय. की तुम्ही फक्त आणि फक्त Maratha समाजाला विरोध करा, ओबीसींना त्यांच्या विरुद्ध भडकवा, लागू द्या लाथाळ्या. मराठ्यांचं नुकसान करणारे आणि त्यांच्या मुलांचं आयुष्याचं वाटोळं करणारे कोण चोट्टे आहेत ना, ते समाजाला सांगायची गरज नाही. तुझी लायकी काय बे? जरांगे पाटील हे Maratha समाजाचं दैवत आहे. जो काही Maratha समाजाचा फायदा झाला किंवा तोटा झाला तो सहन करण्याची जबाबदारी Maratha समाजाची आहे. तुझ्यासारख्या वसाड तोंड्यानं मधात नाक खुपसायची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये तूच कोयता कुऱ्हाड फरशीची भाषा करून वातावरण दूषित केलं. हे विसरला काय? तू मंत्री झाला काय किंवा नाही झाला काय, यामध्ये Maratha समाजाला काही फरक पडणार नाही. आज मंत्री केल्याबरोबर तुला राष्ट्रवादी प्रिय झाली. आपण बीजेपीकडे, शिंदेच्या शिवसेनेकडे मंत्रिपदासाठी पाया पडून आले, अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलाय. <laughs> अभे तू गोरगरिबाचं तांदूळ चोरणारा आणि पाटील त्याच गोरगरिबांना न्याय देणारा, त्यांच्यासाठी नोकरीची दारे खुली करणारा. कशाला बरोबरी करतो बे? भीक मागू मागू खरकट्या ताटावर बसणाऱ्यांना, तांदूळ चोरांना काय कळणार? लक्षात घे, तुझ्यासारखे 1760 जरी आले ना तरी आमचा वाघ एकटाच बस आहे. वा असा इंगा जिरवणार आहेत ना पाटील. पाटील तुझ्या लय पुढच्यात. तुझा टांगा उलटा करणार म्हणजे करणार. भांडणं लावतो. चालू द्या तुमचं, तुम्ही चालू द्या. तुम्ही जितकं जितकं कुटाने करसान तितका तितका Maratha एकत्र येणार. आणि आरक्षण तर आम्ही घेणारच. कायद्याच्या चौकटीतून टिकणारं आमच्या हक्काचं ओबीसीतूनच, आणि ते बी छातीवर बसून.
मनोज दादांसाठी दोन शब्द. दादा, तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. Maratha हृदय सम्राट मनोज दादा जरांगे पाटलांचा विजय असो. आज माझ्यासोबत व्हिडिओमध्ये इतकंच. तर मित्रांनो, मंत्रिपदाच्या आडून भाजपच्या सत्ता कारणासाठी गोरगरीब Maratha आणि ओबीसीत वाद लावणाऱ्या, परिस्थितीशी झुंज देणाऱ्या, गरीब कुटुंबातल्या विद्यार्थ्यांच्या ताटात माती कालवणाऱ्या या हलकट बार काय शा घालू वाटतात ना ते घाला. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे आणि तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ प्रत्येक गावात, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. लवकरच भेटू. जय शिवराय, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, thank you so much.